बुधवारच्या रात्री पाकिस्तानी हल्ले एक्सपेक्टेड होते. गुरुवारच्या रात्रीचे पाकिस्तानी हल्ले हे आतापर्यंतच्या पॅटर्नपेक्षा थोडं वेगळं होतं आणि थोडं ते जास्त गंभीर आहे. सो आजची रात्र म्हणजे शुक्रवारी रात्री पाकिस्तान काही करतं काय बघायला लागेल आणि केलं तर काय करतं. पाकिस्तानातल्या लष्करी तळांवरनं जेव्हा ते मिसाईल्स टेक ऑफ होत आहेत किंवा त्यांचे एअरफोर्सची विमानं जेव्हा टेक ऑफ होत आहेत तेव्हापासून त्यांची मुवमेंट ट्रॅक केली जाते. तशा प्रकारचे रेडार्स आपल्याकडे आहेत, तशा प्रकारचे air defence systems आपल्याकडे आहेत. जितकी तयारी शांततेच्या काळात कराल तितकं युद्धात तुमची कमीत कमी हानी होते. आपण गेली अनेक वर्ष ह्या सगळ्या प्रकारची तयारी करत होतो. विशेषतः दोन हजार एकोणीसच्या बालाकोट नंतर आपण जास्त चांगली तयारी केलेली होती. आणि हा मेसेज याही अर्थाने आहे की आता फक्त लाहोरला हात लावलाय, उद्या ते कराचीला करू शकतो, ते इस्लामाबादला करू शकतो, ते रावळपिंडीलाही करू शकतो. काय असतं अशा याच्यामध्ये की समजा हल्ला केला जरी असेल तरी त्याची जबाबदारी न घेणं किंवा ते जगाला न सांगणं याचे काही फायदे असतात. प्रत्येक टप्प्यावर आपण पाकिस्तानला माघार घ्यायची संधी देतोय आणि पाकिस्तान ती संधी घेत नाहीये.
नमस्कार, मी विनायक पाचलग. खरं तर गेल्या काही दिवसातल्या घटना क्रमाक्रमानं आपल्या समोर आहेत. operation sindoor चा पहिला भाग यशस्वी झाला आणि त्यानंतर जवळपास युद्धाकडं परिस्थिती जाते. पाकिस्तानचे वेगवेगळे हल्ले आपण परतवून लावले, आपण काही हल्ले केले. या सगळ्या परिस्थितीमध्ये think bankनं असा निर्णय घेतलेला आहे की आजपासून, आज शुक्रवार नऊ मे पासून पुढचे पाच दिवस किमान आपण या युद्ध या विषयाची चर्चा करू. एक सजग नागरिक म्हणून याचे वेगवेगळे पैलू समजून घेणं, काय घडतंय ते समजून घेणं ही आपली जबाबदारी आहे असं think bankला वाटतं. आणि इतर ज्या मुलाखती आहेत शेड्यूल, त्या पाच दिवसानंतर त्या त्या वेळची परिस्थिती पाहून आपण रिलीज करू. त्यामुळं या युद्ध पर्वमधली आजची ही पहिली चर्चा आहे. माझ्याबरोबर पुन्हा एकदा आहेत डॉक्टर संकल्प गुर्जर आणि अर्थातच आपण काय घडतंय, काय घडणार आहे ते समजून घेणार आहे. परिस्थिती फ्लुइड असल्यामुळं आज शुक्रवार नऊ मे सकाळी साडे अकरा वाजता आपण ही चर्चा करतोय. ती कदाचित परिस्थितीनुसार बदलत राहील, पण हा आत्ताच्या क्षणीचा स्नॅपशॉट आहे हे सांगणं क्रमप्राप्त आहे. हाच पहिला प्रश्न आहे की खूप अफवा आहेत, मिसइन्फॉर्मेशन, डिसइन्फॉर्मेशन खूप आहे <clears throat> आणि त्याच्याबद्दलच्या पुन्हा कथा वेगवेगळ्या आहेत. भारतीय डिफेन्स मेकॅनिझमनं दोन प्रेस कॉन्फरन्स घेतल्या आपण चर्चा होईपर्यंत, वेगवेगळे प्रेस रिलीजेस आले. हे सगळं पाहता नक्की आत्तापर्यंत काय काय घडलंय आणि काय पुढं घडू शकतं?
सगळ्यात पहिले तुम्ही म्हणालात तसं परिस्थिती खूपच वेगाने बदलते आहे, त्यामुळे आपण थोडंसं स्टेप बॅक होऊन जर बघायला गेलं तर मला असं वाटतं ह्या सगळ्या घटनाक्रमाची सुरुवात ही जनरल असीम मुनीर यांच्या भाषणापर्यंत न्यावी लागेल. त्यांनी पाकिस्तानात एक भाषण दिलं होतं आणि ज्याच्यामध्ये ते म्हणाले होते की काश्मीर हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, जगलर वेन असा त्यांनी शब्द वापरला होता. त्याच्यानंतर पहलगामचा हल्ला झाला, भीषण हल्ला होता, आपण सगळ्यांनी ते बघितलं.
त्याच्यानंतर भारताने क्रमाक्रमाने आपली प्रतिक्रिया, आपला प्रतिसाद कसा न्यायचा, पुढे न्यायचा याच्यासाठीच्या स्ट्रॅटेजीज ठरवल्या. त्याच्यामध्ये एक होतं सिंधू पाणी वाटप कराराच्या संदर्भात, ते अबेयन्समध्ये आपण ठेवलेलं आहे, त्या कराराचा पुनर्विचार सुरू झालाय. सिमला कराराचा पुनर्विचार पाकिस्तान करते असं म्हणतंय. त्याच्या व्यतिरिक्त भारताने I am F आणि वर्ल्ड बँक, जिथून पाकिस्तानला पैसे आणि कर्ज मिळतंय, त्यांच्याकडे प्रेशर टाकलेलं आहे की हे थांबवा म्हणून, कारण युद्धाला तुम्ही हे पैसे देऊ नका, मुळात पाकिस्तानलाच पैसे देऊ नका, इथून खरं तर असलं पाहिजे ते. आणि त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूरचा पहिला टप्पा झाला की ज्याच्यामध्ये आपण रात्री पाकिस्तानामध्ये नऊ ठिकाणी हल्ले केले. ॲक्च्युली नऊ ठिकाणं म्हणताना पाकिस्तानातली पाच आणि पाकव्याप्त काश्मीरमधली चार, हा आपण एक भेद लक्षात घेतला पाहिजे. पहिल्यांदाच पाकिस्तानी मेनलँडवरती हल्ले झालेले आहेत. बहावलपूर, मुरिदके महत्वाच्या दोन जागा, लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदच्या दृष्टीने दोन्ही महत्वाचे टेररिस्ट ग्रुप. आणि त्याला रिस्पॉन्ड करताना आता हे आपल्याला जे दिसतंय ते पाकिस्तानच्या बाजूने चालू आहे की भारताने हल्ले केल्याच्या नंतर पाकिस्तानने मग सीज फायर व्हायोलेशन जे चालू आहे, ज्याला म्हणजे दोन्ही बाजूंनी तोफमारा जो चालू असतो, तोफखान्याचा मारा, तर त्याची इंटेन्सिटी वाढवली. नागरी वस्त्यांवर हल्ले त्यांनी सुरू केलेले आहेत आणि त्याच्या बरोबरीने त्यांनी आका आकाशातनं ड्रोन्स किंवा लॉयटरिंग म्युनिशन ज्याला म्हणतात त्या गोष्टींचा वापरही सुरू केला. मिसाईल स्ट्राईक्स त्यांनी केलेले आहेत, तर मग त्याला आपण रिप्लाय देतोय. सो operation sindoor झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी रात्री त्यांनी हे केलंय. गुरुवारी रात्री, कालची रात्र तर खूपच जास्त इव्हेंटफुल होती आणि आज सकाळी आपण आता वाट बघतोय आज काय होईल.
दोन गोष्टी ज्या पाकिस्तानकडून झाल्या, भारतानं हे स्पष्ट केलं होतं की आपण कुठलंही इन्क्रिमेंटल करत नाही आहोत, दहशतवाद्यांनी हल्ला केला म्हणून आम्ही दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. पाकिस्ताननं मात्र थेट नागरी वस्त्यांवर हल्ला केलाय. त्यातलं एक टार्गेट तर सुवर्ण मंदिर होतं. त्यामुळं हे ते का करतायत आणि आपल्याला कळत नाही की आपल्या नकळत किती आपण सेफ आहोत, याचं कारण पाकिस्तानचे जवळपास पंधरा सिव्हिलियन हल्ले आपल्या यंत्रणांनी परतावून लावले. तर हे नक्की काय?
पहिले दोन तीन मुद्दे. सुवर्ण मंदिराचा मुद्दा पहिले घेऊया. जे पहलगाममध्ये त्यांनी केलं होतं की पर्यटकांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या होत्या. त्याही वेळेला हेतू असा होता की हिंदू विरुद्ध मुस्लिम ही दुही माग माजवायची आणि देशामध्ये दंगली घडवायच्या. म्हणजे इव्हन आपले जे परराष्ट्र सचिव आहेत त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण त्यांनी याचा उल्लेख केला होता. अमृतसरमधल्या गोल्डन टेम्पलवरचा हल्ला हा तसाच आहे की तुम्ही पुन्हा एकदा शिखांच्यासाठी सर्वात महत्त्वाच्या असलेल्या स्थळावरती हल्ला करायचा आणि पुन्हा ही दुही जी आहे मुस्लिम विरुद्ध इतर ही वाढवायचा प्रयत्न करायचा. ते पाकिस्तानच्या स्ट्रॅटेजीचा भाग आहे. त्यामुळे आपण त्याला बळी न पडणं हे आपण मागच्या वेळेला बोललो होतो की ते यश आहे आपलं. आपण त्याला रिप्लायच न देणं, आपण एक नागरिक म्हणून देशाचे जसे आहोत आणि त्याला मग जर काउंटर करायचं असेल तर मग ते काउंटर आपण कसं करतोय, तर सरकारच्या पातळीवरनं जेव्हा माहिती दिली जाते आता ऑपरेशन सिंदूरची, तुम्ही जर बघाल तर तीन जण येतात. त्याच्यामध्ये परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आहेत, आणि त्यांच्या बाजूला दोन फिमेल ऑफिसर्स आहेत. त्याच्यामधले एक आहेत ते आपल्या कर्नल sophia quraishi आहेत, ज्या हिंदीमधनं ब्रीफिंग देतात, आणि विंग कमांडर vyomika singh आहेत, ज्या इंग्लिशमधनं ब्रीफिंग करतात. तर त्या दोन स्त्रियांना आणि त्यात सुद्धा एक मुस्लिम धर्मीय असणं आणि एक हिंदू धर्मीय असणं, हा सुद्धा एक स्ट्रॉंग मेसेज पाकिस्तानला आहे, जगाला आहे, की आम्ही ह्या सगळ्या तुमच्या अशा काय म्हणूयात त्याला आपण कारवायांना बळी पडत नाही आहोत. दुसरा मुद्दा पाकिस्तानने केलेले हल्ले परतवून लावण्याचा. तर असं आहे की आपलं एक इंटिग्रेटेड डिफेन्स सिस्टीम तयार केलेली आहे, air defence system आहे, की ज्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या स्तरावरती हल्ले जिथून ओरिजिनेट होत आहेत तिथपासून तुम्ही ट्रॅक करता, की पाकिस्तानातल्या लष्करी तळांवरनं जेव्हा ते मिसाईल्स टेक ऑफ होत आहेत किंवा त्यांचे एअरफोर्सची विमानं जेव्हा टेक ऑफ होत आहेत तेव्हापासून त्यांची मुवमेंट ट्रॅक केली जाते. तशा प्रकारचे रेडार्स आपल्याकडे आहेत, तशा प्रकारचे एअर डिफेन्स सिस्टम्स आपल्याकडे आहेत. आणि मग त्याचा एकूण रोख कुठल्या शहरावर आहे, कुठल्या नागरी वस्त्यांच्या दिशेने हे चाललेलं आहे, कुठल्या लष्करी तळांच्या दिशेने चाललेलं आहे, कारण मिलिटरी बेसेसवरती पण हल्ले करायचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या सगळ्याला ट्रॅक करून रिप्लाय कसा द्यायचा हे ठरवलं जातं. मग त्याच्यामध्ये ती रशियाची एस फोर हंड्रेड सिस्टीम आहे, आपली आकाश भारतानेच डेव्हलप केलेले मिसाईल्स आहेत, इस्रायली वेपन सिस्टम्स त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. सो इंटिग्रेटेड सिस्टम म्हणून तो I A D S असा एक शब्द अनेकदा समोर येत असेल इंग्रजीमध्ये वाचताना, तर त्याचं कारण हे आहे. आणि ती इतकी अभेद्य यंत्रणा आपण तयार केलेली आहे, कारण आपल्याला ही कल्पना असते, म्हणजे असं म्हणतात युद्धाच्या बाबत की तुम्ही जितकी तयारी शांततेच्या काळात कराल तितकं युद्धात तुमची कमीत कमी हानी होते. तर मला असं वाटतं की आपण गेली अनेक वर्ष ह्या सगळ्या प्रकारची तयारी करत होतो. विशेषतः दोन हजार एकोणीसच्या बालाकोट नंतर आपण जास्त चांगली तयारी केलेली होती की जर अशा प्रकारचा प्रसंग परत उद्भवला तर आपल्याला पाकिस्तानला रोखता येईल, त्यांना ठामपणे आपल्याला उत्तर देता येईल आणि त्यांचे मनसुबे जे आहेत ते हाणून पाडता येतील.
आणि आपण काउंटर म्हणून त्यांची डिफेन्स सिस्टीम नाकाम केली आहे अशी ही अपडेट आहे. त्यांच्या महत्वाच्या शहरांमध्ये टार्गेटेड ॲक्शन आपण घेऊ शकलोय, तर ही किती मोठी अचिव्हमेंट आहे आणि याचे रिपरकेशन्स काय काय असतील? विरोधकांच्या लक्षात येईल का की अरे हे आपल्या अगदी म्हणजे हृदयाशी पोहोचलेत, काय काय घडेल?
खूपच मोठी अपडेट आहे ॲक्च्युली. म्हणजे पहिला हा प्रकार होता, म्हणजे पहिला टप्पा होता की आपण त्यांच्याकडनं आलेले हल्ले परतवले आणि त्याला नाकाम केलं. दुसरा टप्पा होता की आपण त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टमलाच न्यूट्रलाइज केलं, जी लाहोरवरची air defence system आहे, की लाहोर काही फार लांब नाही, म्हणजे तीस एक किलोमीटर असेल त्या बॉर्डरपासून. तर लाहोरला तुम्ही अशा पद्धतीने air defence system neutralise करणं म्हणजे लाहोर हे पाकिस्तानातलं दुसऱ्या किंवा तिसऱ्या महत्वाचं क्रमांकाचं शहर आहे, ते शहर तुमच्या नजरेच्या टप्प्यात येत आहे. आणि हा फक्त लष्करी मेसेज नाही आहे, हा पॉलिटिकल मेसेज आहे की उद्या जर आम्ही ठरवलं तर आम्ही लाहोर बेचिराख करू शकतो. म्हणजे जर का उद्या आपल्याला असं वाटलं की करायचंय लाहोरला, तर आपण लाहोरवरती बॉम्ब फेकू शकतो जर एअर डिफेन्स सिस्टम्स त्यांच्या निकामी झालेल्या असतील तर. आणि हा मेसेज याही अर्थाने आहे की आता फक्त लाहोरला हात लावलाय, उद्या ते कराचीला करू शकतो, ते इस्लामाबादला करू शकतो, ते रावळपिंडीलाही करू शकतो.
त्याच्या पलीकडचा मेसेज असा आहे की अजून सुद्धा आम्ही इथे थांबायला तयार आहोत. आम्ही आता फक्त ती न्यूट्रलाइजच केलेली आहे सिस्टम. त्याच्या पुढची स्टेप ही असू शकते की आम्ही लाहोरलाच बॉम्बिंग करू, लाहोरवरच हल्ले करू. ते करत नाही आहोत आपण अजून. आपण त्या दृष्टीने थांबलेलो आहोत की पाकिस्तान पुढची काय पावलं उचलतं याचा अंदाज घेऊन आपल्याला आपली पावलं ठरवता येतील. पण एक प्रकारचं ज्याला आपण म्हणूया की डॉमिनन्स जो असतो तो डॉमिनन्स आपण एस्टॅब्लिश केला. म्हणजे पहिला टप्पा होता डेटरन्स एस्टॅब्लिश करणे. डेटरन्स म्हणजे असं असतं की माझ्याकडेही शस्त्र आहेत, तुमच्याकडेही शस्त्र आहेत, तुम्ही इकडे येऊ नका, तुम्ही थांबा तिथेच, नाहीतर मी तुम्हाला प्रत्युत्तर देईन, तुमचे हल्ले परतवून लावेन. आता आपण त्याच्या पुढे गेलोय आणि हे या गेल्या पंधरा दिवसातलं स्ट्रॅटेजीचं यश आहे किंवा आपण स्ट्रॅटेजी बदललेली आहे आता, की आता फक्त डेटरन्स म्हणजे थांबवणं पुरेसं नाहीये, आता डॉमिनन्सच हवंय आपल्याला, की त्यांच्यामध्ये त्यांनी एक केलं तर आपण त्यांना दहा ठिकाणी मारू शकतो आणि ते सतत मारू शकतो. हा मेसेज त्यांच्यापर्यंत जाणं आवश्यक आहे आणि तो मला असं वाटतं की आपण गेल्या काही दिवसांच्या मध्ये देतोय.
काल रात्री जे काही घडलं त्याच्याबद्दल पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याच्या अपडेट्स आल्यात ऑफिशियली. जम्मूवरती हल्ला झाला, जालंधरवरती झाला, जोधपूरमध्ये पण if I am not wrong ब्लॅकआउटचा इशारा दिला गेला. पण भारतानं कालही काउंटर केलेत का त्याची ऑफिशियल इन्फॉर्मेशन येत नाहीये. चर्चा खूप होत्या की कराची बंदर आपण तिथं हल्ला केलाय, पाकिस्तानात इंटरनल स्कूप झाले आणि तिथले लष्करशहा बदलले जात आहेत. काय घडलंय?
मला असं वाटतं की थोडीशी वाट पाहायला लागेल. म्हणजे तुम्ही जर एकूण पॅटर्न बघितलात गेल्या काही दिवसांमधला, तर भारत आपण ज्या कारवाया केलेल्या आहेत त्याची माहिती अधिकृतरित्या प्रेस ब्रीफिंगमधनं दिली जाते आणि काही स्टेटमेंट्स आपण रिलीज करतो त्यातनं दिली जाते. कराची असेल, कराचीवरचा हल्ला असेल किंवा लाहोरवरचा सुद्धा हल्ला असेल, तर अधिकृतरित्या जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मला असं वाटतं थोडंसं थांबावं. काय असतं अशा याच्यामध्ये की समजा हल्ला केला जरी असेल तरी त्याची जबाबदारी न घेणं किंवा ते जगाला न सांगणं याचे काही फायदे असतात. फायदे असतात की समजा कराचीवरती हल्ला केला असेल, कराचीमधल्या काही महत्वाच्या ठिकाणांना आपण लक्ष केलं असेल, तर पाकिस्तानला ते जेव्हा आपण जाहीर करतो की आम्ही हा हल्ला केला तेव्हा त्याला उत्तर देणं भाग पडतं पाकिस्तानला. आणि ते करणं म्हणजे पुन्हा तुम्ही ज्या एस्कलेशन लॅडर ज्याला म्हणतात त्याच्या अजून वरच्या पायरीवर जाण्यासारखं असतं. तर ते आपल्याला आत्ता हवंय किंवा नाही याच्यावरती ठरेल की कराचीवरच्या हल्ल्याची बातमी जाहीर करायची का नाही. मुळात झालाय का नाही इथपासून प्रश्न आहेत, ते सरकार सांगेल आपल्याला झाला आहे का नाही. पण जर केला असेल तरी तो सांगायचा का नाही हा सुद्धा एक राजकीय निर्णय असतो. आणि मला असं वाटतं की जर तुम्ही गेल्या भारताच्या म्हणजे चार पाच दिवसाचा आढावा घेतला स्ट्रॅटेजीचा, तर तो हाच आहे की प्रत्येक टप्प्यावर आपण पाकिस्तानला माघार घ्यायची संधी देतोय आणि पाकिस्तान ती संधी घेत नाहीये. याचा अर्थ हा पण निघतो की जे operation sindoor चे नऊ हल्ले केलेत ती मिरची इतकी झोंबलेली आहे की काहीतरी दाखवणं भाग आहे त्यांना, आणि ते ह्या प्रकारचं दाखवणं भाग आहे की आम्ही मेलो तरी चालेल पण आम्ही लढता लढता मेलोय, आम्ही भारताच्या त्या अशा प्रकारच्या हल्ल्यांना तितकंच कडवं उत्तर देतोय असं पाकिस्तानला आपल्या देशांतर्गत स्तरावरती दाखवणं भाग आहे. आणि मग याला जोडून आपण ज्या मागच्या वेळेला बोललो होतो की Balochistan असेल, तेहरीके तालिबान पाकिस्तान असतील, ह्या प्रकारचे जे धोके आहेत त्याच्यापासून लक्ष वळवण्यासाठी सुद्धा भारताकडे लक्ष वळवणं आवश्यक आहे. आणि ह्याला जोडून तिसरा मुद्दा तो म्हणजे जनरल असीम मुनीर नावाचा जो माणूस तिथे बसलेला असतो की ज्याचा इगो, ज्याचं स्वतःचं डोकं, हा एक खूप मोठा फॅक्टर आहे याच्यामधला. त्यामुळे लष्कर प्रमुखांना हटवलं का नाही हे सुद्धा आपल्याला कळेल, पण अजून परिस्थिती खूप वेगाने बदलते.
याच्यात दोन तीन इतर अँगल दिसतात. एक म्हणजे नरेटिव्हचा. दोन गोष्टी दोन गोष्टी एकदम समोर नरेटिव्ह म्हणून आल्या. एक पहिल्या दिवशीचा ब्रिफिंगचा फोटो की ज्याच्यामध्ये दोन महिला अधिकारी आणि परराष्ट्र सचिव, आणि दुसरा पाकिस्तानातला फोटो की जिथं दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला सिव्हिलियन्स आणि लष्कर सुद्धा उपस्थित आहे. नरेटिव्ह बॅटल कुठं चालले, कुठं जाईल, काय घडतंय?
नॅरेटिव्ह बॅटल हे मला असं वाटतं की या युद्धामधलं एक खूप मोठं डायमेन्शन आहे. म्हणजे असं म्हणतात की चार प्रकारची तुम्ही वॉरफेअर खेळत असता. डाईम ज्याला म्हणतात, डी म्हणजे डिप्लोमॅटिक, I म्हणजे इन्फॉर्मेशन, एम म्हणजे मिलिटरी आणि ई म्हणजे इकॉनॉमिक. आपलं जर आत्ता बघाल तर या डाईमच्या चारही आघाड्यांवरती आपण लढतोय. एकूण जर लॉंग टर्मचा विचार केला तर इन्फॉर्मेशन बॅटल ही खूपच जास्त महत्वाचं ठरलेलं आहे. सुरुवातीला एकूण असं चित्र होतं गेल्या काही दिवसांमध्ये की भारत आपली बाजू आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर मांडण्यात कमी पडतोय. भारतामध्ये आपण बोलतोय, भारतामधून आपण प्रेस ब्रिफिंग देतोय, आपण वेगवेगळे स्टेटमेंट्स काढतोय, ऑफिशियली आपण माहिती देतोय, पण तरी सुद्धा आंतरराष्ट्रीय माध्यमं असतील त्यांच्याकडे जाणं, त्यांना एंगेज करणं याच्यात आपण कमी पडतोय असं एक चित्र होतं. विशेषतः तुम्ही जर बातम्या बघितल्या असतील, गार्डियनने बातमी दिली होती, न्यूयॉर्क टाइम्सने बातमी दिली होती की पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी असं म्हटलं, पाकिस्तानचे हे असं म्हणाले. अर्थात त्याच्यामध्ये त्यांनी मूर्खपणा पण केला. म्हणजे ती याल्डा हकीमचा इंटरव्ह्यू मला वाटतं सगळ्यांनी बघितला असेल, ज्याच्यावर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री म्हणाले की आमच्याकडे काही पुरावा नाहीये भारतीय विमानं पाडल्याचा, सोशल मीडियावरनंच आम्ही ती माहिती घेतलेली आहे. तर तसा मूर्खपणा पण होतो. परंतु तरी सुद्धा मला असं वाटतं भारताच्या बाजूने जर आपलं नॅरेटिव्ह बाहेर काढायचं असेल तर आंतरराष्ट्रीय माध्यमांशी एंगेज करणं आवश्यक होतं. तर त्याला हळूहळू मला असं वाटतं आता सुरुवात झाली आहे. म्हणजे गेल्या एक दिवसामध्ये आपले लंडनला असलेले आपले उच्चायुक्त ते इंटरव्ह्यू दिला त्यांनी, आणि वॉशिंग्टनमध्ये असलेले आपले अँबॅसेडर त्यांनी सी एन एनला इंटरव्ह्यू दिला. सो हे दोन मला असं वाटतं की पॉझिटिव्ह सिग्नल्स आहेत. पण अजून मला असं वाटतं खूप जास्त नॅरेटिव्ह बॅटल शेप करण्यामध्ये ऑफिशियल लेवलला व्हायला पाहिजे काहीतरी, की आपले मिनिस्टर्स, आपले ऑफिसर्स, आपले रिटायर्ड ऑफिसर्स वेगवेगळ्या स्तरावरती इंटरनॅशनल मीडियाशी एंगेज करणं हे व्हायला पाहिजे. आणि ह्याला जोडून दुसरं डायमेन्शन इंडियन मीडिया. ते इंडियन मीडियाचं जे एकूण काही चाललेलं आहे त्यातले बरेचसे टी व्ही चॅनल्स आणि बरेचसे न्यूज चॅनल्स ज्या पद्धतीने गोष्टी टाकतायत, तर मला असं वाटतं की भीती वाटते कधी कधी ते बघितल्यानंतर की म्हणजे आता फक्त पाकिस्तान अस्तित्वातच नाहीये किंवा इस्लामाबादवर आता भारताचा झेंडा वगैरे फडकेल की काय असं वाटावं ह्या लेवलचं ते आहे. आणि त्याचा प्रॉब्लेम काय आहे की तशा प्रकारच्या रिपोर्टिंगमुळे लोकांच्या मनात संदेह निर्माण होतो की नेमकं चाललंय काय, की सरकारच्या पातळीवरनं तुम्ही अतिशय शांतपणे मेजर्ड आणि अतिशय संयतपणे तुम्ही माहिती देताय आणि न्यूज चॅनल्स मात्र अत्यंत हातात तलवार उपसून बसलेले आहेत आणि काहीतरी खूप असं होतंय असं चित्र निर्माण करतायत. तर ऍक्टिव्हिटी खूप होते, पण मग त्याला बेस काय, ऑफिशियल इन्फॉर्मेशनचा बेस आहे किंवा नाही? नाही तर तुम्ही हवेत काहीतरी पतंग उडवताय आणि त्याच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करताय, हा मुद्दा मला धोकादायक वाटतो. त्यामुळे मला असं वाटतं की न्यूज चॅनल्सनी बऱ्याच जणांनी, काही जण खूप चांगलं कामही करतात तेही मान्य करायला हवं, पण न्यूज चॅनल्सनी थोडंसं थांबावं आणि मला असं वाटतं थोडंसं टेम्परेचर ज्याला आपण लोअरिंग म्हणतात तसं केलं पाहिजे, की सरकारी सूत्रांशी बोला, अधिकृतरित्या माहिती घ्या आणि मग मला असं वाटतं की तुम्ही जे काही रिपोर्टिंग करताय ते करा.
पुढची घडामोड कोणत्या दिशेनं चालली आहे? एस्कलेशन होणार आहे का, का हे थांबणार का, कुणी तिसरा देश मध्ये पडणार, ह्याचं पुढच्या स्टेप्स काय दिसत आहेत?
आता जर का क्लिअरली बघायचं झालं, मागच्या एकूण काही क्रायसिसचा अनुभव लक्षात घेतला, म्हणजे खूप क्रायसिस झालेत इंडिया पाकिस्तानमध्ये. शेखर गुप्तांचा तो व्हिडिओ पण अनेकांनी बघितला असेल की किती क्रायसिस आणि काय सगळं झालंय. तर मला असं वाटतं की operation sindoor नऊ हल्ले झाल्याच्या नंतर पाकिस्तान त्याच्या पुढच्या रात्री काहीतरी करणार हे एक्सपेक्टेड होतं. म्हणजे बुधवारच्या रात्री पाकिस्तानी हल्ले एक्सपेक्टेड होते, गुरुवारच्या रात्रीचे पाकिस्तानी हल्ले हे आतापर्यंतच्या पॅटर्नपेक्षा थोडं वेगळं होतं आणि थोडं ते जास्त गंभीर आहे. त्यामुळे पाकिस्तानने त्यांचं धोरण बदललेलं आहे असं आपल्याला दिसतंय आता. सो आजची रात्र म्हणजे शुक्रवारी रात्री पाकिस्तान काही करतं काय बघायला लागेल आणि केलं तर काय करतं, कारण आतापर्यंतचा पॅटर्न काय राहिलेला आहे की पहिले म्हणजे तुम्ही सीजफायर व्हायोलेशन करणं, म्हणजे बेसिकली इंटरनॅशनल बाउंड्री आणि एलओसी वरती तुम्ही तोफखान्याच्या मारा करताय आणि त्याच्यावरनं टार्गेट करताय. पुढचा टप्पा होता ड्रोन्स पाठवणं, मिसाईल स्ट्राईक करणं. त्याच्या पुढची स्टेप पाकिस्तान घेतंय का आता लोअरिंग टेम्परेचर्स आणि you know थोडंसं मागे जाणं, शांत राहणं, बॅकफुटवर जाणं असं काही पाकिस्तान करतं हे बघायला लागेल. त्यामुळे आजची रात्र मला असं वाटतं क्रुशियल राहील. बाकी जर इंटरनॅशनल मीडिएशन म्हणाल तर मला असं वाटतं आता कोणीच त्या पोझिशनमध्येच नाहीये. म्हणजे अमेरिका त्यांना इंटरेस्टही नाहीये, त्यांना इच्छाही नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त रशिया ऑब्व्हियसली नाही. चीनने स्टेटमेंट दिलंय की दोन्ही बाजूंनी शांतता पाळावी वगैरे, पण मला असं वाटतं की त्यांनाही मीडिएशन करण्यामध्ये फार रस नसावा. त्यामुळे हे भारत पाकिस्तान याच दोघांना बसून ते ठरवायला लागेल. आणि म्हणजे गंमत काय वाटते याच्यातली कायमच की भारत प्रत्येक टप्प्यावर त्यांना संधी देतोय की तुम्हाला तुम्ही माघार घ्या, आम्ही तुम्हाला, म्हणजे तुम्ही प्रत्येक प्रेस स्टेटमेंटची भाषा बघितली तर पाकिस्तानला त्याच्यात काही ना काहीतरी असा मेसेज आहे की तुम्हाला संधी आहे इथे. म्हणजे पहिलं स्टेटमेंट जे होतं की आम्ही टेरर इन्फ्रास्ट्रक्चरच टार्गेट केलंय फक्त, आम्ही पाकिस्तानवरती त्या अर्थाने हल्लाच नाही केलाय, तुम्ही टेररिझमचा सपोर्ट थांबवा, आम्ही नाही काही करणार तुम्हाला, हा मेसेज आहे त्यातला. पण त्यांना तो घ्यायचाच नाहीये. त्यामुळे ते असं आहे की तिकडनं काय सिग्नल्स येतात ते बघायला लागेल आपल्याला आणि त्यानुसार स्ट्रॅटेजी इव्हॉल्व्ह होईल मला असं वाटतं. पण तोपर्यंत जे बालाकोटच्या नंतरही झालं होतं की विमानतळं बंद करणं, अलर्ट लावणं, शाळांना सुट्ट्या देणं वगैरे, तर हे मला असं वाटतं नागरी वस्त्यांच्या संरक्षणासाठी काही काही गोष्टी करणं ते आवश्यक राहील.
प्रॅक्टिकली असं घडतं की हे सगळं महाराष्ट्रापासून लांब चालू आहे म्हणून भीती कमी वाटते. देशव्यापी काही घडेल, घडू नयेच, पण काही घडायचं ते प्रयत्न करतील का, ते आपण हाणून पाडू का, आणि काय नक्की पुढच्या एस्कलेशनच्या स्टेप्स असतील याच्याबद्दल काही चर्चा आहे का?
आत्ता लगेच तरी चर्चा मला असं वाटतं नाहीये. देशव्यापी सुदैवाने काही झालेलं नाहीये, पण महाराष्ट्रापासून शेजारीच गुजरात आहे आणि भुजवरती मला वाटतं हल्ला झाल्याचं एक प्रेस स्टेटमेंटमध्येच होतं की भुजवरचा हल्ला आपण परतवून लावलाय. सरक्रिक म्हणून जी हे आहे त्याच्यावरती काही ड्रोन्स पाकिस्तानचे पाडण्यात आले आहेत असं पण मी काल पाहिलं होतं. त्यामुळे आपल्याला वाटतं तितकं ते लांब नाहीये खरं तर. मुंबई इतकं मोठं त्यांच्या दृष्टीने एक टार्गेट राहू शकतं. त्यामुळे मला असं वाटतं की त्या लेवलला I think तयारी असणार की काय पाकिस्तानने जर ठरवलं काही करायचं तर देशांच्या इतर भागांच्या मध्ये काय करता येईल. अजून एक परिणाम म्हणजे I P एलच्या मॅचेसचं आहे की त्याचं कुठे होणार काय होणार, तर ते एक बघायला लागेल. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातनं बाहेर जे जाणारे होते, विशेषतः नॉर्थ इंडियामध्ये जाणार असेल तर ती कनेक्टिव्हिटी अफेक्ट झालेली आहे, त्याचा परिणाम आहे. महाराष्ट्रातल्या लोकांनी जर पैसे गुंतवलेले असेल तर स्टॉक मार्केटवर त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे युद्ध आपण समजतोय तितकं ते लांब नाहीये खरं तर. आणि समजा न जाणो असं होऊ नये, पण असं जर झालंच की उद्या दोन्ही देशांचं हे युद्ध युद्धाच्या दिशेने गेलो आणि क्रायसिस एस्कलेट झाला तर दोन्ही देशांचे नाविक जे फोर्सेस आहेत, नेव्हल फोर्सेस, त्या एंगेज करायची वेळ येऊ शकते. आणि मग ते म्हटलं की महाराष्ट्र, मुंबई, गोवा खूपच महत्त्वाचे नेव्हल बेसिस आहेत आपले, महत्त्वाचे टार्गेट्स महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे पण मला असं वाटतं की त्याच्या दृष्टीने संरक्षणाची तयारी झालेली असावी आणि होपफुली तो मेसेजही गेला असावा की याच्या बाहेर नाही. म्हणजे हे एक आपल्याला कितीही नाही आवडलं तरी मला असं वाटतं की मेसेजिंग कुठल्या ना कुठल्या स्तरावरती चालू असतं. कदाचित डायरेक्ट चालू असेल, कदाचित कोणाच्या तरी माध्यमातून चालू असेल. म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये अमेरिकेच्या माध्यमातून आपण पाकिस्तानला मेसेजेस पाठवत होतो, कदाचित आत्ता तसं असू शकतं. किंवा जे पश्चिम आशियातले देश आहेत, Saudi Arabia, Qatar, U A E यांच्या माध्यमातून मेसेजेस जात असतील. पण हे क्लिअर केलं गेलेलं असेल की ही आमची रेड लाईन आहे, ही क्रॉस करायची नाही, याच्या पुढे जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगायला लागतील. आणि जर पहलगामशी ते लिंक करायचं म्हटलं तर मुळातला मेसेजच तो आहे आत्ताचा की बालाकोटला आम्ही तुम्हाला हल्ला केला तरी तुम्ही परत पहलगाम करताय, मग आता तुम्हाला आम्ही अजून धडा शिकवू, आम्ही तुम्हाला अजून त्याची किंमत मोजायला लावू, आणि हे करून तुम्ही ऐकणार नसाल तर मग अजून पुढे जायचं असेल तर आमची त्याला तयारी आहेच. तर अशा स्वरूपाचं डिप्लोमॅटिक लेवलला मेसेजिंग कुठेतरी झालेलं असणार आहे.
पाकिस्तानात खूप गोष्टी घडताना दिसत आहेत. मुळात सरकारच काय होईल, इम्रान खानच्या बहिणीनं काहीतरी स्टेटमेंट दिल्याचं पाहण्यात आलं, माहीत नाही खरं का खोटं. तिथले गट पुन्हा ऍक्टिव्ह झाले आहेत, बॉम्बस्फोट होत आहेत, बलुचिस्तानात होत आहेत. ह्या सगळ्यातनं पाकिस्तानात अस्थिरता आणि अराजकता हेच इमिजिएट घडेल का?
पाकिस्तानात ऑलरेडीच खूप अस्थिरता आणि अराजक आहे आणि त्याच्यापासून लक्ष वळवण्यासाठीच हा क्रायसिस ऍक्च्युअली मॅन्युफॅक्चर त्यांनी केला. इथपर्यंत मानायला आपल्याला जागा आहे, कारण पाकिस्तान आर्मीला कितीही प्रयत्न केले तरी टी टी पीला आवरता येत नाहीये.
बलूच लिबरेशन आर्मी खूप ऍक्टिव्ह झालेली आहे, त्यांना त्यांना आवरता येत नाहीये. सो देशाचा जर का पन्नास टक्के भूभाग तुम्हाला कंट्रोलमध्ये आणता येत नसेल आणि तिकडे तुमच्या लष्करावर हल्ले होत असतील, तिकडे बलुचिस्तानात ते लोकांनी बघितलं असेल की अख्खी ट्रेन त्यांनी हायजॅक केली होती. जर तुम्हाला तुमच्या लष्कराला रेल्वे तुमची जर सिक्युअर करता येत नसेल तर म्हणजे मग देश म्हणून तुमची किंमत राहिली काय? त्यामुळे मला असं वाटतं की पाकिस्तान आर्मी क्रायसिसमधनं चालली आहे आणि दर काही वर्षांनी असा प्रसंग येतो की पाकिस्तान आर्मीची घसरलेली लोकप्रियता अजून घसरते. तर ती आत्ताची घडी असावी मला असं वाटतं. ती मोमेंट आहे आत्ताची की जेव्हा पाकिस्तान आर्मीची लोकप्रियता हिस्टॉरिक लेवलला खाली आहे. त्याचं एक कारण इम्रान खान आहेत. ऍक्च्युली इम्रान खान गेल्या दोन अडीच वर्षात त्यांनी ज्या पद्धतीने पाकिस्तान आर्मीवरती शाब्दिक प्रहार केलेले आहेत, लोक रस्त्यावर आलेली आहेत, निवडणुका ज्या पद्धतीने झाल्यात मागच्या वर्षीच्या, त्या सगळ्यामुळे पाकिस्तान आर्मी खूप म्हणजे खूप म्हणजे may be at its lowest असं म्हणता येईल. इतकं त्यांचं ते नॅरेटिव्ह प्लस लोकप्रियता आणि या सगळ्या लेवलला आहे. त्यामुळे त्याच्यापासून लक्ष वळवण्यासाठी त्यांनी हा क्रायसिस केलेला आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की पाकिस्तान पूर्णतः कोलॅप्स होईल का नाही, तर असं अनेकदा वाटत राहतं की पाकिस्तान कोलॅप्स होईल आणि तसं झालेलं नाही याच्या आधी. त्यामुळे आत्ताच्या बाबत सुद्धा ते एक हे राहील. आणि पाकिस्तान कोलॅप्स होणं हे अमेरिका काय किंवा चीन काय कोणालाही नको आहे, इराणला नको असणार आहे. त्यामुळे पूर्णतः कुणीही कोलॅप्स होऊ नाही देणार. पण मला असं वाटतं की पाकिस्तानला कुठेतरी आपण धडा शिकवतोय याचा मात्र एक प्रकारचा मेसेज पाकिस्तानी जनतेमध्ये गेलेला आहेच आहे. म्हणजे पाकिस्तानच्या सरकारने कितीही डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन राबवायची म्हटली तरी ते आत पोचलेलं आहे.
पाकव्याप्त काश्मीर भारतानं परत घेणं किंवा पाकिस्तानची जिओग्राफी बदलणं, बलुचिस्तान वेगळा देश म्हणून अस्तित्वात येणं, ह्या फक्त शक्यता आहेत का त्या डुएबल आणि इमिजिएटली डुएबल घटना आहे?
ओके, याच्याकडे दोन दृष्टिकोनातून बघूया आपण की ह्या गोष्टी घडणं म्हणजे बलुचिस्तान स्वतंत्र होणं ही एक घटना आणि ते भारताच्या इंटरेस्टमध्ये असणं किंवा नसणं ही दुसरी घटना. तर मला असं वाटतं की बलुचिस्तानमध्ये मुळात तेवढी लोकसंख्याच नाहीये की बलुचिस्तान स्वतंत्र राष्ट्र म्हणून उभं राहावं, गिवन की एवढी मोठी जॉग्राफी आहे. एक दुसरं, बलुचिस्तानला जर स्वतंत्र व्हायचं असेल तर बलुचिस्तान काही पूर्णतः पाकिस्तानात नाहीये, त्यांचा काही भाग इराणमध्ये पण आहे. जर इकड पाकिस्तानातलं बलुचिस्तान स्वतंत्र झालं तर इराणमधलं बलुचिस्तान पण अस्थिर आहे, तेही स्वतंत्र होण्याची मागणी करतील, ते इराणला पण नको आहे. त्यामुळे बलुचिस्तानला स्वतंत्र होऊ न देणं या मुद्द्यावर मला असं वाटतं इराण आणि पाकिस्तान यांचं एकमत असणार आहे. चायनाची तिथे गुंतवणूक आहे, ग्वादार बंदर असेल, जो चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे चीनला पण ते नको आहे. सो हे सगळे एकत्र आल्याच्या नंतर बलुचिस्तान स्वतंत्र होणं हे मला असं वाटतं की आत्ताच्या टप्प्यावर तरी पॉसिबल वाटत नाही. अजून काही काळाने परिस्थिती बदलू शकते, जसं बांगलादेशचं होतं. त्यामुळे आपण नेव्हर से नेव्हर, पण सध्या तरी नाही असं म्हणूया. आपल्या इंटरेस्टमध्ये काय तर बलुचिस्तान जितकं अस्थिर राहील, बलुचिस्तान पाकिस्तानात राहून जितकं अस्थिर राहील तितकं आपल्या इंटरेस्टमध्ये. पाकिस्तान लष्कराचा मोठा हिस्सा हा बलुचिस्तानला शांत करण्यामध्ये खर्ची पडला, याचा अर्थ आपल्यावरचं इकडचं त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालं आणि त्यामुळे बलुचिस्तान अस्थिर राहण्यासाठी प्रयत्न करणं हे मात्र आपल्या हिताचं राहतं. त्याच्या बाहेर पाकव्याप्त काश्मीर मला असं वाटतं की बघायला लागेल पाकव्याप्त काश्मीरच्या बाबत सुद्धा, कारण त्याच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तेवढी लष्करी ताकद आपल्यामध्ये आहे का, हा एक केअरफुली असेस करायचा मुद्दा आहे की पाकव्याप्त काश्मीर हा काही सपाटीचा प्रदेश नाही की तुम्ही सरळ आतमध्ये घुसाल, म्हणजे ती इतकी त्याची असं डोंगराळ जॉग्रफी आहे, अशा परिस्थितीमध्ये डिफेंड करणं सोपं जातं. अटॅकरना तुम्हाला म्हणजे रशिया युक्रेनचं उदाहरण घ्यायचं झालं की जिथे सपाट जमिनीवरती युद्ध चाललंय तरी सुद्धा तुम्हाला अशा वेळेला युक्रेन जेव्हा म्हणतं की आम्ही रशियावरती काउंटर करू, काउंटर अटॅक करू, तेव्हा त्यांना वन is to seven अशी मिलिटरी सुपिरियरिटी लागते की जर एक लाख सैनिक रशियाचे असतील तर सात लाख सैनिक युक्रेनला लागतात मैदानी प्रदेशात युद्ध लढायला. डोंगराळ प्रदेशात या प्रकारचं युद्ध लढायला खूप म्हणजे खूप कठीण असतं आणि खूप जास्त लष्करी ताकद लागते. त्याला जोडून पाकव्याप्त काश्मीरमधल्या जनतेला पाकिस्तानविषयी नाराजी असेल हे खरंय, त्यांना भारतात यायचंय का हा पण एक मुद्दा काहीतरी आपण लक्षात घ्यायला पाहिजे की सत्तेचाळीस सालापासून तो भाग पाकिस्तानने ताब्यात घेतलेला आहे आणि आपल्या असं म्हणूया भारत पाकिस्तान जे इंटरॅक्शन्स होतात त्यातल्या प्रायमरीली इंटरॅक्शन्स या मेनलँड पाकिस्तानशी होतात, पाकव्याप्त काश्मीरशी तितक्या प्रमाणात इंटरॅक्शन्स होत नाहीत जितक्या आपल्या पंजाब किंवा सिंधशी झालेल्या आहेत समजा. त्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट तिकडचं पब्लिक ओपिनियन काय आहे ते सुद्धा माहिती नाही. त्यामुळे पाकव्याप्त काश्मीर मला असं वाटतं की आत्ता तरी सध्या थांबायला हरकत नाही. याला जोडून तिसरा एक मुद्दा आहे की एका देशाने दुसऱ्या देशाची सीमा बदलणं ह्या गोष्टीला आंतरराष्ट्रीय स्तरावरती खूपच जास्त विरोध होतो, कारण जर एका देशाने असं केलं आणि त्याच्यात तो यशस्वी झाला तर इतर देशही तसं करू शकतात. आणि त्याच्याचमुळे रशियाने युक्रेनमध्ये जे केलं त्याला जो इतका विरोध झाला त्याचं एक कारण हे होतं की हा जो टेरिटोरियल इंटिग्रिटी आणि इनव्हायलेबिलिटी ऑफ बॉर्डर्स असे जे नॉर्म्स आहेत तर त्याला रशियाने धक्का लावलाय. ते करण्या एवढा भारत सक्षम आहे का आत्ता, हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पाकव्याप्त काश्मीर थोडं थांबावं, पण बलुचिस्तान मात्र जितकं अस्थिर होईल तितकं आपल्या हिताचं राहील.
थोडक्यात भारतानं या क्षणी पाकिस्तानला माघारीची संधी दिली, ती ते घेतात का नाही ते आजच्या रात्री शुक्रवारच्या नऊ मेच्या कळेल आणि त्याच्यानंतर पुढच्या घटना घडतील. जसं घडेल तसं पुन्हा चर्चा करू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.